काँग्रेस नेत्या सोनिया गांधी व लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या अभिभाषणाबद्दल अभद्र वक्तव्य केल्याविरोधात सकल आदिवासी समाजातर्फे जिल्हाधिकारी कार्यालयावर गुरुवारी निषेध मोर्चा काढण्यात आला. तसेच राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या सन्मानार्थ रक्तदान शिबिर देखील घेण्यात आलं. Maharashtra राज्याचे आदिवासी मंत्री अशोक उईके यांनी नुकताच Amravati जिल्ह्यातील आदिवासी बांधवांच्या विकासाकरता राबवण्यात येणाऱ्या शासनाच्या अनेक विभागांतर्गत राबवण्यात आलेल्या योजनांचा तीन फेब्रुवारीला सोमवार रोजी सामाजिक न्याय भवन Amravati इथं आढावा घेण्याकरिता दौरा केला. त्या दरम्यान पेसा आंदोलक गंगाराम जांबेकर, दिनेश टेकाम यांनी आदिवासी विकास विभाग प्रकल्प कार्यालय अंतर्गत शिक्षक प्रयोगशाळा, परिचर, कामाठी, स्वयंपाकी पदभरती पेसा कायद्यांतर्गत तत्काळ करण्यात यावी, तसेच पंडित दीनदयाल योजनेच्या नावात बदल करून त्याऐवजी क्रांतीसूर्य भगवान बिरसा मुंडा यांचं नाव देण्यात यावं, मेळघाट या अतिदुर्गम भागात रोजगार, आरोग्य, रस्ता, वीज, पाणी, नेटवर्क या मूलभूत सुविधा तत्काळ पुरवण्यात याव्या अशी मागणी करण्यात आली. यासह अनेक लहान सहान समस्येचा पाढा वाचण्यात आला. त्या दरम्यान मंत्री महोदयांनी समस्या निराकरण करण्याकरता मेळघाटात तत्काळ उपाययोजना करण्याचे आश्वासन पेसा आंदोलक समस्याग्रस्तांना दिलं. त्यामुळं मंत्री महोदय समाजाकरिता पुढाकार घेतील असा आशावाद बांधवांकडून व्यक्त होतोय.
महामहिम राष्ट्रपती द्रौपदीजी मुर्मू यांचा जो अपमान सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांनी अपशब्दांनी केलेला आहे, त्यांना पुअर लेडी आणि बोरिंग स्पीच या पद्धतीने एका संविधानिक पदावरच्या सर्वोच्च व्यक्तीला बोलणे, ती आदिवासी महिला आहे म्हणून तिचा अपमान करणे, हा संपूर्ण देशातील आदिवासी समाजाचा अपमान आम्ही समजतो आणि म्हणून त्याच्या निषेधात आम्ही मोर्चा काढला आहे. त्याबरोबरच आदिवासी समाजाचे जे काही महत्त्वपूर्ण मागण्या आहेत त्या आदिवासी प्र-, प्रकल्प कार्यालय धारणीचं Amravati त आलं पाहिजे यासाठी मागणी आहे.